नमस्कार, Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण माझा आवडता प्राणी हत्ती याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यासारखे वेगवेगळे निबंध आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंधाची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व गोष्टी पाहायला मिळतील. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. माझा आवडता प्राणी हत्ती. हत्ती हा जंगली प्राणी आहे. तो शाकाहारी प्राणी आहे. त्याच्या लांब दातांनाच सुळे म्हणतात. हत्तीची लांब सोंड म्हणजेच त्याचे नाक होय. सोंडेचा उपयोग अन्न उचलून तोंडात घालण्यासाठी, पाणी पिण्यासाठी व वस्तू उचलण्यासाठी होतो. हत्तीला योग्य प्रशिक्षण देऊन त्याच्याकडून ओंडके उचलणे, ओझे वाहणे इत्यादी कामे करून घेतात. हत्ती हा बलवान प्राणी आहे. हत्तीला गज असेही म्हणतात. सध्या जंगलतोड मोठ्या प्रमाणात झाली आहे. त्यामुळे हत्ती नागरी वस्तीत येतात, शेतीचे नुकसान करतात. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण माझा आवडता प्राणी हत्ती याविषयी सुंदर अशी माहिती आपण या ठिकाणी मिळवलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि यासारख्या इतर विषयांची माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. Thank you.